दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
जागतिक महिला दिनी वासांबे ग्रामपंचायतच्या वतीने विविध उपक्रम. जागतिक महिला दिनानिमित्त वासांबे मोहपाडा ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने विविध कार्यक्रम पार पडले. यावेळी शिवांजली इमारतीच्या ग्रामपंचायत सभागृहात विशेष महिला ग्रामसभा पार पडली. या सभेत महिला अत्याचार व प्रतिबंधक, महिला सक्षमीकरण आदी विषयी महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. यानंतर बचत गट महिलांना प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र वाटप करणे, घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांच्या घरकुलाचे भूमिपूजन तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी माझी वसुंधरा फाय पॉईंट झिरो अंतर्गत परिसरातून जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी वासांबे ग्रुप ग्रामपंचायत सरपंच उमाताई संदीप मुंडे, रसिका राकेश खराडे, प्रशाली एकनाथ खाने, वेदिका विनोद पाटील, कविता संतोष मांडे, वनिता दिलीप पारांगे, संगीता भोईर, केदार अनंता भोईर, दीपक कांबले आदी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी वैभव पाटील यांच्यासह कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी ब्युरो.